गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. तर आज गणेश चतुर्थीचा पाचवा दिवस आहे आणि आम्ही आज आमचं गणपतीचं विसर्जन करणार आहोत. तर मग त्यासाठी पटपट रेड आंघोळ झाली वगैरे, हेअर वॉश मस्त केला आणि इथे ना मी प्रसादाचा शिरा बनवायला घेतला. आता प्रसादाचा शिरा जो आहे ना, तर बऱ्याच जण खूप एक्सपर्ट असतात आणि मी ॲक्च्युली फर्स्ट टाईम बनवलेला आहे. तर मला तो खूप छान जमला. तर अगदी छानसा छोटासा नाजूकसाच केलेला आहे, एकदम 1.25 किलो 1.5 किलो असं याच्यात नाही गेली मी. तर हा प्रसादाचा शिरा मी काहीसा असा बनवलेला आहे. सो खूप सुंदर दिसतोय आणि रवा पण एकदम मस्त भाजला गेलेला आहे. याच्यामध्ये मी वेगवेगळे ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत. तर आता मी हा ओतून घेईल आणि तुळशीचं पान त्याच्यावर ठेवून देईल, कारण वेळ आहे, कारण अजून मला बाकीच्या गोष्टी करायच्या आहेत. तोपर्यंत हा शिरा इथे मस्त झालेला आहे. दुधामध्ये आणि पाण्यामध्ये मी शिजवलेला आहे. प्रसादाचा शिरा तर छान रेडी झाला. आता बाकीची पटपट कामावरून घेते, कारण वाजलेत 9:15. चल रे.
तो पूर्वी इथे श्रीरामनगरमध्ये राहायचा.
अच्छा.
मग आता ते आपले ते पिंपरी निलखला राहायला गेला.
हा हो, मग ते मागून खूप लाल झाले. मी मस्त काय
संडास केली का त्याने?
चल आता आपण ओवाळ. जय बाप्पा ओवाळायचं ना.
आज गणपती बाप्पा, तू गणपती बाप्पा जाईन तेव्हा तू झोपली असतील का रे?
आज काय झोपेचं लक्षण दिसत नाही त्याचं.
नाही शिकेली ना, आता झोपन तो. है ना हो? आता झोपशील ना तू?
आपलं झालं सगळं करून.
हो मग जाऊ ना.
चला.
चल. हे हा झोपला त्या उठल्यावरच जा त्यामुळे याला घेऊन जायला है ना?
याला घेऊनच जायचं ना.
हो मग सुख करता.
थांबा.
हा.
अरे ते कापुराचं ते कुठे?
ते तिकडे.
तेच म्हणत होते, मिसिंग आहे.
ते विड्याचे दोन पानं तोड.
हळूच रे, खाली बोलले बघ. काय काय पाहिजे तुला? काय पाहिजे? काय हे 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 आत्ता रे.
थांबा, आधी हे तर लावू दे.
ते शेवट. हा, पुढे पुढे. आत्ता पुढे चाललं घ्यायचं.
अजून पूजा सुरू व्हायची.
आला मग त्याने केलं होता. काय रे, मग मला जेवण करून जाऊ आवरून
सिंदूर पण लावायचं आहे का? आहे ना? चला.
करता दुखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी रखे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्ना खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशोरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुंझी नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदा, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. दीनदांगण वंदिन चरण, डोळ्यांनी पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगिन आनंदे पूजन भावे ओवाळीन म्हणे नमः.
ते लावा आता.
तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या द्रविणं तमेव, तमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियात्मा बुद्ध्यात्मका वा प्रकृतिस्वभाव करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणेति समर्पयामि.
हे ठेव ना त्याच्यावरती असं.
अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामो.
तसं नाही रे.
वासुदेव हरे श्रीधरम माधवम गोपिका वल्लभम जानकी नायकम रामकृष्ण भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
ते काकू नाही आरती द्या. थांबा, प्रसाद प्रसाद घेऊनच जा.
त्यांना फोन लावायला.
थांबा, दोन द्या. ओम नमः शिवाय. ते प्रसाद दाखव आणि त्याचा चमच्याने काकूंना प्रसाद दे, सगळ्यांना प्रसाद दे, मग आपण ताट करू.
ठेवायचा कुठे?
असं आरतीचं ताट साईडला ठेव तिकडे आणि मग तिथे हे कर.
हा.
हां, तिथं ॲडजस्ट कर काहीतरी. हां, येस. तू गणपती बाप्पाला प्रार्थना केली का? गणपती बाप्पा मला बुद्धी दे, मला ऐश्वर्य दे, मला सुख समाधान दे, घरामध्ये सुख शांती असू दे, मला रडून देऊ नको, मम्माला रडून देऊ नको. तू असं बोलला का गणपती बाप्पाला? बोलला का? चल प्रसाद घे, डाडाकून प्रसाद घे चल. तेव्हा ते आहे त्या पातीला ते बघ बनवलेलं मी त्या बाउलमध्ये प्रसाद बनवलेला स्पून. हे डॅडाच प्रसाद देतोय ना आता. हे बघ गणपती बाप्पाला किती छान छान प्रसाद बनवलाय बघ बरं, किती छान झाले. थोडंसं दे बेबी, खूप झाला.
आता हा मग तू प्रसाद कुठ?
जस्ट काकूंना दे.
हात हात धुवून घेऊ द्या.
काकू प्रसाद घ्या आणि मला सांगा कसं झाला.
हात धुवून घ्या.
हात धुवून या तुमचं करून. कसं झालं पप्पा? छान झालं.
चांगलं आहे.
कसं झालं?
हे भजी जरा वेगळीच केली त्यांनी, अशी वेगळीच टँगी चव येते याला.
चांगलं आहे का पण? हे सगळं असं ताट.
यम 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 यम. बरं, तर पुरीमध्ये काय सांगितलं?
अरे रवा टाकतो ना आपण पुरीमध्ये. हा तू खातोय ना बेटा?
तो म्हणजे फक्त प्रसादाला.
तू खा ना.
चांगलं आहे पुरे पण.
आवेश तू कुरडेच खातोय का? खाली सांडू नको बेटा, खाली बस, खाली बसून खा. मम्मा कशी खाली बसलीये? नाही म्हणतोय मला, बघितलं ना तुम्ही वर बसले तर.
हे काय आहे?
मस्त जेवण झालेलं आहे.
खातो.
अरे.
बाप्पा मोरया. मंगलपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, मोरया.
झालं यांचं विसर्जन? विसर्जन झालं?
नाही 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 नाही.
नाही ना. तर आमचं म्हणजे आमचे विसर्जन गणपती बाप्पाचं आम्ही पाचव्याच दिवशी करायचं ठरवलं. मग त्या हिशोबाने सकाळी लवकर उठून प्रसाद वगैरे सगळं छान केलं आणि मी पहिल्यांदा प्रसाद बनवलेला. आता बऱ्याच वेळेस ना 1.25 किलो किंवा 1.5 किलो किंवा असं म्हणजे त्या हिशोबाने बनवतात. तर माझं तसं काही नव्हतं, म्हणजे अगदी साधं भोळं म्हणतो ना आपण तशा पद्धतीचंच होतं. म्हणून मी प्रसाद पण अंदाजाने बनवला, तो खरंच खूप छान झाला. आता विसर्जन जे आहे, मेन जे आहे त्याच्यामुळे मग हा व्लॉग मध्ये जेवण वगैरे सगळं दिलं आणि गणपती म्हणजे हलवला पण, म्हणजे इथून तिथपर्यंत नेला. आणि सोसायटीचा जो गणपती आहे तसे आम्हाला पूजेचा वगैरे मान मिळाला होता. तर म्हटलं ह्या वेळेस आहे ना सोसायटीचं जे गणपती विसर्जन आहे त्याच दिवशी आपण करूयात, म्हणजे मग तोही गणपती जाईल आणि आपल्या गणपतीचं पण छान विसर्जन होईल, सगळेच अवेलेबल पण असतील. मग त्याच्यामुळे मग असं ठरवलं की गणपतीचं ती पूजा बाकी होती, त्याच्यामुळं मग मी काय गणपती उठून घेतला, ती तिकडे नेला आणि मग तिकडची पूजा, तिकडचं विसर्जन वगैरे, मग आपलं विसर्जन असं. तर हे आता हे मी ना तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये दाखवते, कारण हा व्लॉग मोठा होऊन जाईल. तोपर्यंत पुढचा छान कसं आम्ही विसर्जन केलं काय हे तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये नक्की बघायला मिळेल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, शेअर, कमेंट्स नक्की करून जा. बाय.